नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे व ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखायचं, हे वेगवेगळ्या लक्षणांद्वारे आपल्याला समजून येतं. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की ही कोणती लक्षणे आहेत की आपण यामुळे कुलदेवी म्हणजेच काय, जे आपल्या कुळाचं रक्षण करते आणि आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्याने पिढ्या म्हणजेच आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत अस आलेली असते. बघा, प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, कोणाची रेणुका देवी असेल, कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर कोणाची कालीमाता असेल, तर कोणाची औंची यमाई असेल. तर बघा, घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलांचा सांभाळ करते, त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचा, त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतः स्वयंसिद्ध स्वरूप आहे. आपल्या कुळातून, कुळातील व्यक्तींकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये अजिबात शांततेचं वातावरण राहत नाही. संतान सुख प्राप्त होण्यासाठी अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे. म्हणजे तिची साधी पूजा करायला, तिचा नैवेद्य दाखवायचा, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरायचं नाही. अशी आपल्या घरामध्ये आपली वडीलधारी माणसं असतात, आपले आजोबा असतील, आपले पणजोबा असतील, तर बघा त्यांचेही वडील असतील, तर अशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्यांच्याप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील व्यक्तींनी कुलदेवीची पूजा केली पाहिजे. घरात नवीन बाळासह देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलं पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद या घराण्यावर कायम राहतो. त्याचबरोबर कोणत्याही ठिकाणी प्रसंग जर आपल्यावर येणार असेल एखादा, तर एखादी आकस्मिक घटना घडणार अस असेल तर बघा, त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठीच आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायचा असतो. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा व्रत करण्याची गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी किंवा बाळ जन्माला येतं किंवा घरामध्ये एखादं लग्न कार्य होतं तेव्हा त्या जोडप्याने देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवीच्या मूळ ठिकाणास अवश्य जावं. नवीन कामाची सुरुवात करतो त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. म्हणजेच काय, नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं केलं तरी पुरेसं आहे. आता बघा, तुम्हाला आधी खास लक्षणं किंवा ते काय खास संकेत सांगणार आहे ज्यावरून तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, ती तुमच्या घरामध्ये निवास करते. पण अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता एक ज्या घरातील कुलदेवी ज्या घराण्यावर व कुटुंबावर प्रसन्न असते त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याच प्रकारची बाधा येत नाही. म्हणजे त्या घरातील व्यक्तींनी जी काही कामं हातात घेतली आहेत ती कामं पूर्णत्वास जातात, ते काम थांबत नाही ना त्या कामामध्ये सफलता मिळते. ज्यांना ज्यांना काही कामामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे कधीही साधं काम असेल काहीही किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचण जर निर्माण होत असेल तर तुम्ही समजून जा तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे व तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काहीतरी चुकत आहे. त्यामुळे काय करायचं, वर्षातून एकदा का होईना घरातील सहकुटुंब सहपरिवार लहान मुलाबाळांसह कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं. म्हणजे आपल्या कुलदेवीचं मूळ ठिकाण आहे तेथे तुम्हाला जायचं आहे. तेथे दर्शन घेऊन आलात, देवीची ओटी भरलीत किंवा नवरात्रीच्या वेळी घरातील एखाद्या सदस्याने का होईना नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षभर ते जे काही कुलदेवीचं येतं, कुलदेवीचे काही उपवास असतील, कुलदेवीचे काही कार्य असतील, जसे की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रामध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो. कुलदेवीचा शुक्रवार हा वार कुलदेवीचा असतो, जमले तर त्या दिवशीसुद्धा उपवास करावा. आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे, त्याला आपण कामामध्ये यश मिळले तर कोणत्याही कामावर येणार नाही, वाटणार नाही.
आपल्याला अपयशी.
आपल्यावर प्रसन्न असण्याचं दुसरं लक्षण असं आहे, त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार घेतात. या घरामध्ये गृहकलह म्हणजेच भांडणं होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांना अजिबात कमी लेखत नाही. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात आणि त्या घरातील जे काही कर्ते पुरुष असतात किंवा कर्ती व्यक्ती असते ती प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून घेते. तर त्यामुळे सुद्धा घरामध्ये कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही आणि हेच हे लक्षण आहे की घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे की काम अगदी सहजपणे घडून येतात. त्यानंतर तिसरं लक्षण आहे ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. ज्या व्यक्तीला आपलं घर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधी केल्याप्रमाणे, जसं की काही आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारलं आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरामध्ये आल्यावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे, हे त्यांना कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण अजिबात चांगलं नाही आहे, घरामध्ये सतत खटके उडतात, भांडणं होतात किंवा अगदी आपण काही म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे. जर कुलदेवीचं आपल्याकडून काहीतरी चुकतंय हे समजून घ्यायचं आहे. घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं त्यांना वाटतं. म्हणजे थोडक्यात काय, त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरात राहतात, मिळून मिसळून राहतात, तर कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं वाटतं. घरी कधी जातोय असं त्याला होतं, साहजिकच आहे ना. हे सुद्धा तेच लक्षण आहे की ज्या घरात कुलदेवी त्या व्यक्तीवर प्रसन्न आहे, कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तींवर आहे. त्यानंतर चौथं लक्षण असं आहे की घरामध्ये येणारी संतती प्राप्तीसाठी अडचणी यावरून सुद्धा आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न नाही. संततीच्या प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाही किंवा ते मुलगा व्हावा, मुलगी व्हावी, म्हणजे थोडक्यात काय, बाळाचं आगमन या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचा नवस सायास करावे लागत नाही. कुलदेवी प्रसन्न असेल तर कोणत्याही प्रकारचे नवस करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरांमध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी त्या घरावरती प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं, काही जणांना घरी मुलं होत नाहीत, बरीच वर्ष झाली तरी अपत्य तर जर त्या जोडप्यांना प्राप्त झालं नाही तर साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घराण्याकडून पुढे जाऊन होणार नाही. तर त्याच्या घरी अगदी सहजपणे असा संकेत मिळतो. कुलदेवी प्रसन्न असल्यास वंशवृद्धी सहजपणे होत असते. त्यानंतर पाचवे लक्षण असे आहे की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ शक्ती, वाईट शक्ती असेल तर ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो व कुलदैवत असो तर त्या देवतांचा वास आपल्या घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारावरती असतो. त्यामुळे कितीही प्रबळ सक्रिय कुणी असेल, कुणी काहीही आपल्या घरावर करणी बाधा, वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती बाधा किंवा ती शक्ती किंवा ती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही. त्यानंतर बघा, सगळ्यात शेवटचं आणि सहावं लक्षण असं आहे, जर आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीची आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, नाराज असेल तर ती अवश्य संकेत देते किंवा स्वप्नात येऊन ती सांगते. आपण आपलंसुद्धा घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपल्या आजी आजोबांना किंवा आपल्या आईवडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीने हे करायला सांगितले किंवा दर्शनाला ये असं सांगितलं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देवी त्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न नाही किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्यांचे संकेतसुद्धा हे कुलदेवी नक्कीच देत असते. ही एक रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. कुलस्वामिनीचे संकेत मिळावं असं आपल्याला वाटत असेल, आपल्या कोणत्याही कार्यामध्ये बाधा येऊ नये, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाव्यात अशी आपली इच्छा असेल तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं, कुलदेवीचं कुलदेवताचं कोणतंही कार्य अजिबात चुकवायचं नाही किंवा ज्या गोष्टी आपण सुरू करू, नवीन काही कार्यांचा प्रारंभ कार्याचा करत असू आपल्या घरी, तर बघा ते होणार असेल कार्य आपल्या, तर त्याचबरोबर आपल्या घरी काही शुभ कार्य असेल तर कोणत्याही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यावा लागतो. आपल्या घरी काही शुभकार्य असेल तर कोणतंही महत्त्वाचं काम असताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका, तिचं स्मरण करायला विसरू नका, तिच्यासमोर एक नारळ फोडायला किंवा तिची ओटी भरायला विसरू नका. हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका, मग ती तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल, अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर काही प्रकारचे संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल, एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्या संकटापासून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग तरी दाखवेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.